आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
कौसाडी येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त विद्यार्थ्यांचा सत्कार. जिंतूर तालुक्यातील कौसाडी गावामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद उर्दू शाळा, जिल्हा परिषद कन्या शाळा, संत तुकाराम उर्दू विद्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि पशुवैद्यकीय दवाखाना या ठिकाणी ध्वजारोहण करून स्वातंत्र्याचा सोहळा साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दहावीच्या परीक्षेत यशस्वी ठरलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकासह सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना शिक्षक व ग्रामस्थांच्या वतीने रोख बक्षिसे देण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून पालकांच्या चेहऱ्यावर अभिमानाची झळाळी पाहायला मिळाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका सुनीता गाजरे होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीरा कुंभारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिक्षक गणेश काळे यांनी मानले. यावेळी राधेश्याम वाळवे, गजानन पांचाळ, अभिजित मोरे, गोविंद व्यवहारे, पत्रकार नईमुद्दीन कौसडीकर, सुशीला नवले, वंदना रेवतकर, मनोज भालेराव, कुंडलिक राठोड, ज्ञानेश्वर बर्वे, दशरथ भिसे, सारिका कदम, शेख हाजरा, उषा शेळकेसह आदी मान्यवर उपस्थित होते. CCMP doctor नोंदणी विरोधात आंदोलन. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये CCMP उत्तीर्ण होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी करण्याचा शासन निर्णयावर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या परभणी शाखेने तीव्र आक्षेप नोंदविला आहे. या निर्णयामुळे आरोग्यसेवेची सुरक्षितता व गुणवत्तेला गंभीर धोका निर्माण होणार असल्यामुळे या निर्णयावर पुनर्विचार करावा अशी मागणी करत आज दिनांक 18 सप्टेंबर गुरुवार रोजी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने 24 तास आरोग्यसेवा बंद ठेवत दुपारी 2 वाजता परभणी शहरातील उपोषण मैदानात आंदोलन करण्यात आले. यावेळी IMAचे संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी, सचिव डॉक्टर विजय बोंडे, कोषाध्यक्ष डॉक्टर निहार चांडकसह इंडियन मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी व डॉक्टर्स आंदोलनात सहभागी झाले होते.
एक दिवसाचा आंदोलन या ठिकाणी सरकारविरुद्ध करत आहोत. सरकारने 5 सप्टेंबर रोजी एक GR काढून होमिओपॅथी डॉक्टर ज्यांनी CCMP course complete केलेला आहे त्यांनी ॲलोपॅथी डॉक्टरांच्या संघटनेमध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये त्यांना रजिस्ट्रेशन करण्याची अनुमती दिलेली आहे. हा निर्णय जाचक असून हा निर्णय येणाऱ्या काळामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या हानिकारक आहे, जेणेकरून सामान्य माणसाच्या जीवनमानामध्ये नक्कीच यांना फार दूरगामी परिणाम होणार आहे. आम्ही IMA Parbhani संघटनेच्या वतीने या गोष्टीचा निषेध करतो आणि हा लढा आम्ही एकजुटीने लढूच आणि सरकारला आपला आदेश तात्काळ मागे घेण्याची या निमित्तानं विनंती करतो. अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र करू अशी या ठिकाणी आम्ही
आज जो आमचा बंद पुकारण्यात आलेला आहे त्याचं कारण असं आहे की होमिओपॅथी डॉक्टर्सला MMCमध्ये रजिस्ट्रेशन देऊन पुढचं जे षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे की त्यांना MBBSच्या लेवलचं करायचं आणि त्यांना प्रॅक्टिस करू द्यायची, पण तसं शक्य नाही. जसं आत्ताच कालांनी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की टू व्हीलरचं जर लायसन मिळालं असेल तर तुम्हाला टू व्हीलरच चालवता येते, ट्रक चालवता येत नाही. त्या पद्धतीनं जर MBBSचं जर तुम्हाला डिग्री मिळाली असेल तर MBBSच्या ठिकाणीच तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, BHMSमध्ये करता येणार नाही. आणि हे जे चुकीचा निर्णय शासन जाणीवपूर्वक घ्यायला लागले याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे असं वाटतं. मागच्या वेळेस आमच्या MMCचं सुद्धा इलेक्शन त्यांनी असंच कॅन्सल केलेलं आहे आणि सध्या त्याच्यावर एक प्रशासकीय बॉडी ठेवलेली आहे, म्हणजे त्यांना पाहिजे ते निर्णय घेता येतील. आणि या पद्धतीनं एकाधिकारशाही चालल्यासारखी चाललेली किंवा हुकुमशाही चाललेली आहे, ही आम्ही चालू देणार नाही.
प्रभागरचना आक्षेप प्रक्रिया सार्वजनिक पद्धतीने घेण्याची मागणी. परभणी महानगरपालिका कार्यालय येथे जिल्हाधिकारी व मनपा आयुक्त यांच्या उपस्थितीत आज दिनांक 18 सप्टेंबर गुरुवार रोजीपासून मनपा प्रभाग रचनाची आक्षेप प्रक्रिया सुरू आहे. मात्र ही ज्युडिशियल प्रक्रियेप्रमाणे होत, मात्र ही प्रक्रिया सार्वजनिक पद्धतीने एका हॉलमध्ये घेण्यात यावी व या सर्व प्रक्रियेचे थेट प्रक्षेपण करण्यात यावे अशी मागणी जकात फाउंडेशन ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली आहे. ही प्रक्रिया मनमानी कारभार असल्याचाही आरोप यावेळी करण्यात आला आहे. सेवा पंधरवडा निमित्त मॅरेथॉन स्पर्धा व आरोग्य शिबिराचे आयोजन. भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले असून हा सेवा पंधरवडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत विविध उपक्रम घेऊन राबविण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून 21 सप्टेंबर रोजी परभणी शहरात भाजप महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या वतीने सकाळी 6 वाजता मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तर दुपारी महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
सेलू तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची शिवसेनेची मागणी. सेलू तालुक्यात मागील एका आठवड्यापासून सुरू असलेल्या संततधार अतिवृष्टीमुळे सेलू तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा व अतिवृष्टीमुळे सोयाबीन, मूग, उडीद, कापूस, तूर या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी बांधव मेटाकुटीला येऊन हवालदिल झाला आहे. शासनाच्या वतीने सेलू तालुक्यातील सरसकट पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर रामनाना पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा संघटक मंगलात्या खतले, शिवसेना तालुका प्रमुख रामेश्वर बहिरट, शिवसेना शहर प्रमुख विठ्ठलभैया काळबांडे, सोशल मीडिया प्रमुख गुलाब खेडेकर, जयप्रकाश गव्हाडे, युवा सेना शहर प्रमुख वैभव वैद्य, वारकरी संप्रदाय तालुका प्रमुख विठ्ठल महाराज कारके, शिवसेना उपशहर प्रमुख विष्णू नाईक नवरे, बाबा भाबट, शिवसेना उपतालुका प्रमुख शेषराव वाघमोडे, गोविंद सोळंके, जीवन चव्हाण यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेल्वे प्रवासात प्रवासीचे 2,10,000 रुपये मुद्देमाल लंपास. रेल्वे प्रवासात प्रवाशाजवळील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल लंपास करण्याची घटना वाढत्यात आहे. राजराणी एक्सप्रेसने प्रवास करताना एका प्रवासाजवळील 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली व ही घटना परभणी रेल्वे स्थानक आल्यानंतर समजले. या प्रकरणी अनोळखी चोरट्याविरुद्ध 17 सप्टेंबरला लोहमार्ग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षय कुमार आठवडे यांनी तक्रार दिली की ते मुंबई ते नांदेड असा राज्यराणी एक्सप्रेसने प्रवास करत होते. परभणी रेल्वे स्थानक येण्या अगोदरच त्यांना त्यांच्या आईजवळील पर्स चोरीला गेल्याचे समजले. सदर पर्समध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम मिळून 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल होता. या प्रकरणी तक्रार देण्यात आली आहे. सेवा पंधरवडा निमित्त सेलूच्या गोशाळेत 75 गोमातेंचे पूजन. भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवस व सेवा पंधरवडा निमित्त बुधवार 17 सप्टेंबर रोजी सेलू शहरातील संत गोविंदबाबा दादूपंथी मठ गोशाळेत 75 गोमातेचे पूजन व गोग्रास कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमासाठी सेलू भाजपचे तालुकाध्यक्ष गणेश काटकर, शहराध्यक्ष अशोक शेलार, अशोक अंभोरे, कपिल भैया फुलारी, अशोक खताळ, नामदेव आवटे, कृष्णा गायकवाड, प्रमोद शेरे, प्रकाश शेरे, काना वर्मा, गोविंद शर्मा, अमोल भोसले, बाळासाहेब काजळे, खाजाभाई बेग, पराग घोडेगावकर, संदीप बोकन, विनोद शेरे, वाल्मिक खुडे, पप्पू शिंदे, भगवानसिंग राठोड यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.